नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या एकसष्ट फाटा जुना malshiras मैदान संपन्न होत आहे. मागच्या वर्षी या मैदानात प्रथम क्रमांकाची मानकरी ठरली जोडी म्हणजे निंबाळकर सर यांचा लाडका सर्जा आणि त्याच्यासोबत होता तो बिंजोडचा बादशाह mathur. या जोडीने मागच्या वर्षी एकसष्ट फाटा जुना malshiras मैदान गाजवलं होतं. मित्रांनो, दुःख फक्त एवढंच आहे की यावेळी निंबाळकर सर हे मैदान बघायला आपल्यात नसतील, परंतु जिथे कुठे असतील ते सर्जाला बघून नक्कीच खुश होत असतील. तर मित्रांनो, यावेळी बिंजोडचा बादशाह mathur याचा पायरा कोण असू शकतो असा सर्वांना प्रश्न पडला आहे. तर मित्रांनो, दोन नंदींसोबत हा संभावित पायरा mathurचा असू शकतो. पहिला म्हणजे निंबाळकर सरांचा सर्जाच, कारण या जोडीने मागच्या वर्षी मैदान गाजवलं होतं. आणि त्याच्यानंतर दुसरा पायरा जर आपण बघायला गेलो तर साताऱ्याचे आन बान शान सातारा एक्सप्रेस बलमा. मित्रांनो, बलमा पण गुलालापासून खूप दिवस वंचित आहे, पण राहुलदादा बोलले आहेत की लवकरच पायरा होईल, तर कदाचित बलमा आणि mathur हे सुद्धा समीकरण आपल्याला दिसून येऊ शकतं. आणि लवकरच राहुलदा mathur आणि बलमा पायरा करणार होते, राहुलदाने स्वतःसुद्धा सांगितलं आहे. तर बघूया उद्या कोणता पायरा होतोय, पण जास्त शक्यता आहे हिंदकेसरी सर्जासोबतच. तर कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात, त्यामुळे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye guys.